शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया, शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया. शाळेत आले पहिले पाऊल साजरे करूया, शाळेत आले पहिले पाऊल साजरे करूया.
आज शनिवारचा दिवस, वातावरण अतिशय छान आहे, कोवळं ऊन आहे, थंडी पण आहे आणि अशा छान वातावरणामध्ये आपण एक स्पर्धा या ठिकाणी घेतोय, चित्रकलेची स्पर्धा. तर ही जी चित्रकला स्पर्धा आहे, ही स्पर्धा घेत असताना या चित्रकला स्पर्धेसाठी आपल्याला जे साहित्य पुरवले ते मुंबईचे प्रसिद्ध चित्रकार आणि प्राचार्य सुरेश डुमरे यांनी त्यांनी आपल्या सगळ्या सगळ्या मुलांसाठी रंगीत खडूंचे बॉक्स आणि ड्रॉइंग पेपर सुद्धा आपल्याला उपलब्ध करून दिलेत. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी त्यांचा जो उपक्रम आहे मुलांना शैक्षणिक साहित्य द्यायचा आणि त्याचा उपयोग करून घ्यायचा, तर त्यांच्या सूचनेनुसार आपण हा उपक्रम राबवतोय आणि तुमची आज चित्रकला स्पर्धा घेतोय. या चित्रकला स्पर्धेमध्ये आपण क्रमांक सुद्धा काढणार आहोत आणि हे जे क्रमांक आहेत ते चित्रकला स्पर्धेमधील जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्याकडनं आपण काढून घेणार आहोत. तुम्ही जी चित्र काढणार आहात ती चित्र पाहिल्यानंतर ते प्राचार्य एक दिवस आपल्याला भेट द्यायला येणार आहेत. आहात ती चित्र ते प्राचार्य आणि ते स्वतः चित्रकार असल्यामुळे ते बघणार आहेत आणि एक दिवस चित्र कशी काढायची याचं प्रात्यक्षिक सुद्धा तुम्हाला शाळेमध्ये येऊन करून दाखवणार आहेत. तर ही तुमची सगळी चित्र आपण त्यांना सुद्धा दाखवणार आहोत. तेव्हा आजची जी चित्रकला स्पर्धा आहे त्या स्पर्धेसाठी आपण तीन विषय निवडलेत. त्या तीन विषयांना धरून आपल्याला चित्र काढायचे आहेत आणि अतिशय छान छान चित्र काढा, सावकाश काढा, काही गडबड करू नका. तुम्हाला लागणारा ड्रॉइंग पेपर आणि जे खडूचं बॉक्स आहे रंगीत खडूंचं ते तुम्हाला दिलं जाणार आहे आणि ते तुमच्याकडेच ठेवायचे. आता तुमच्या इतर वेळेला तुम्हाला चित्र काढायला ते उपयोगी येईल. तर आजच्या या चित्रकला स्पर्धेसाठीचे विषय पण मी तुम्हाला सांगतो. तीन विषय असतील, त्या तीन विषयापैकी तुम्हाला जे आवडेल, तुम्हाला जो सोपा विषय वाटेल किंवा तुम्हाला ज्याच्यात रुची असेल तो विषय तुम्ही निवडायचा आणि एक चित्र काढायचं. फक्त एकच चित्र काढायचं आपल्याला.
तर पहिला विषय मी सांगतो, निसर्ग चित्र. आपली शाळा निसर्गामध्ये आहे, त्याच्यामुळं निसर्गाची आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. निसर्ग चित्र एक काढायचं. दुसरा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज. आता शिवजयंती आली की नाही जवळ, तर ते एक चित्र आपण तो एक विषय घेतलाय. कुणाला आवडत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र काढलं तरी चालेल. आणि तिसरा विषय आहे अगदी सोपा, पाळीव प्राणी. लहान मुलं सुद्धा काढू शकतील. पाळीव प्राण्यांमध्ये मांजर आली, कुत्रा आला, गाय आली, बैल आला. यापैकी तुम्हाला जे आवडेल ते चित्र, या तीन विषयांपैकी जे तुम्हाला चांगलं काढता येत असेल असं चित्र आज तुम्ही या ठिकाणी काढायचंय. म्हणजे मग आपली चित्रकला स्पर्धा या ठिकाणी आपली संपन्न होईल आणि नंतर तुमची चित्र चेक करून आपण त्याच्यातून क्रमांक सुद्धा काढणार आहोत. आता मी आपल्या शाळेचे पदवीधर शिक्षक आणि आपल्या केंद्राचे केंद्र प्रमुख माननीय मांडवे सरांना विनंती करतो की मुलांना त्यांनी मार्गदर्शन करावं.
सगळ्यांचा आवडती आवडता जो विषय आहे चित्रकला, सगळ्यांनाच आवडतो. अगदी चित्र काढा म्हणल्यानंतर तुम्ही लगेच चित्र काढायला लागता किंवा आम्हीसुद्धा पहिली दुसरी किंवा फार अगदी वरच्या वर्गात जरी मुलं आले तरी पण म्हणतात सर चित्र काढू का? तर असा चित्रकला विषय सगळ्यांच्या आवडीचा आहे आणि आवडीचा विषय असल्यामुळं मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी आपल्या इथं एक साहित्य क्षेत्रातले सर्व माणसं येऊन गेली, त्यांचा ग्रुप येऊन गेला. सदाकळ सरांच्या सानिध्यात जेवढे लेखक आहेत, कवी आहेत, चित्रकार आहेत, काही म- मुंबईचे लोक होते, काही ओतूरचे होते त्या ग्रुपमधले, आणि त्यातलेच सुरेश डुंबरे म्हणून मुंबई स्थायिक आहेत आणि प्राचार्य आहेत ते. त्यांना चित्रकलेची खूप आवड आहे आणि त्यांनी त्याच वेळेला जाहीर केलं होतं की तुम्हाला मी चित्रकलेचं साहित्य देईन, चित्रकला माझ्यातर्फे मोफत सर्व साहित्य विद्यार्थ्यांना देईल आणि चित्रकला तुम्ही त्यांच्याकडून चित्र काढून घ्या, त्यांची स्पर्धा घ्या आणि जे काही विद्यार्थी त्या चित्रकलेच्या स्पर्धेमध्ये नंबर निघतील पहिला, दुसरा, तिसरा गट वाईज, त्या विद्यार्थ्यांना बक्षीस पण त्यांच्यामार्फत दिलं जाईल. अशा प्रकारे त्यांनी आवाहन केलं. त्यांच्या आव्हानानुसार त्यांनी त्यांच्या शब्दाला जागले आणि त्यांनी या ठिकाणी आपल्याला साहित्य मागच्या आठवड्यामध्ये आणून दिलेले आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण ही स्पर्धा सरांनी सांगितल्या पद्धतीने घेत आहोत. तर चौकात चित्र काढा, त्या चित्राला रंग कोणता साजेसा आहे, कोणता त्याला मॅच होईल या पद्धतीने रंग द्या, व्यवस्थित चित्र काढा. तीन चित्र सांगितलेले आहेत. शिवजयंती आले म्हणून शिवाजी महाराजांचं चित्र आहे, निसर्ग चित्र आहे, अजून कोणतं आहे? पाळीव प्राणी. पाळीव प्राणी आपण सगळे पाहता घरी आपल्याकडे पाळीव प्राणी आहे, कुत्रा आहे, गाय आहे, म्हैस आहे, बैल आहे, मांजर आहे, अनेक प्रकारचे पाळीव प्राणी आपल्या घरी आहेत. तर त्या एखाद्या पाळीव प्राण्याचं आपण चित्र काढू शकतो. त्याला पण त्याच्या साजेच्या शिंगांना कोणता कलर असेल किंवा पायांना कोणता असेल, किंवा खुरांना कोणता, त्या त्या पद्धतीचं त्यांना कलर देऊन व्यवस्थित चित्र काढा. आणि ह्या चित्रकला स्पर्धेतूनच उद्या भविष्य भविष्यामधले तुम्ही मोठे चित्रकार घडणार आहेत.
हळूहळू विद्यार्थी जसे मधूनच तो चित्रकार होतो. आता सरांचं पाहिलं आपण, सर कवी पण आहेत, लेखक पण आहेत सदाकाळ सर, आणि चित्रकार पण आहेत. चित्रकला पण चांगली जोपासली त्यांनी, चांगल्या प्रकारची चित्र पण ते काढतात. तर तुमच्यातून सुद्धा एखादा चांगला चित्रकार आपण पाहिलं की मागच्या दोन तीन बॅचमध्ये चांगली मुलं चित्र काढायची, आताच्या याच्यामध्ये सुद्धा चांगले चित्रकार तुम्ही पाहिलेत, आम्ही बऱ्याच मुलांची चित्र चांगली आहेत. तर आजची जी चित्र आहेत ही सुद्धा जर तुम्ही चांगल्या प्रकारची काढली तर आपण याच्यातूनच शिवजयंतीला सुद्धा चित्रकला स्पर्धा होणार आहे. त्या स्पर्धेमधून ते ती जी स्पर्धा होणार आहे त्या स्पर्धेला ह्या चित्रकला स्पर्धेतून जी मुलं पहिली येणार आहेत त्यांना आपण संधी देणार आहे. तिथं शिव शिवजयंतीला जी चित्र स्पर्धा होणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला भाग घेता येईल. आणि आजच्या ह्या स्पर्धेसाठी या डुंबरे प्राचार्य डुंबरे यांनी जे आपल्याला या ठिकाणी तुम्हाला ही साहित्य उपलब्ध करून दिलं आणि तुमच्या आता चित्रकला ची आवड निर्माण व्हावी म्हणून त्यांचा सगळा खटाटोप आहे, सदाकाळ सरांचा असेल, डुंबरे सरांचा असेल, आपल्या मुख्याध्यापकांचा असेल, या सर्वांचंच मी केंद्राच्या वतीने, पंचायत समिती जुन्नरच्या वतीने स त्यांचा आभार मानतो आणि तुमच्या चित्रकला स्पर्धेला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ते ते तुम्हाला प्रत्येकाला वाटणार आहोत. क्रमवार ओळीनं मुलांनी पुढे यायचं आणि आपलं साहित्य घेऊन जायचं. एक रंगीत खडूचं बॉक्स आहे आणि एक ड्रॉइंग पेपर आहे, तो घ्यायचा. आणि तुम्हाला विषय कळलेत ना सगळ्यांना? त्या तीन विषयापैकी तुम्हाला जो जो विषय आवडेल त्या विषयावर चित्र काढायचं. मी सरांना विनंती करतो की त्यांनी या मुलांना हे चित्रकलेचं साहित्य वाटावं.
सात.
शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान, शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान.
शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. अ आ इ ई श्री गणेशा किती गिरवले धडे, लोक त्यांच्या कीर्तीचे गाती पोवाडे. अ आ इ ई श्री गणेशा किती गिरवले धडे, लोक त्यांच्या कीर्तीचे गाती पोवाडे. हिने घडविल्या किती किती विभूती महान, हिने घडविल्या किती किती विभूती महान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. जगावरती राज करतात हिची लेकरे, पाहून हिला किती किती वाटते बरे. जगावरती राज करतात हिची लेकरे, पाहून हिला किती किती वाटते बरे. अशी माझी शाळा जगासाठी वरदान, अशी माझी शाळा जगासाठी वरदान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान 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 छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान.
शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया, शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया. शाळेत आले पहिले पाऊल साजरे करूया, शाळेत आले पहिले पाऊल साजरे करूया. शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया, शाळेत जाऊया आपण, शाळेत जाऊया.
खेळ खेळूया आपण गाणी गाऊया, खेळ खेळूया आपण गाणी गाऊया. वस्तू मोजून अचूक आपण अंक ओळखूया, वस्तू मोजून अचूक आपण अंक ओळखूया. शाळेत जाऊया आपण शाळेत जाऊया, शाळेत जाऊया आपण शाळेत जाऊया. अक्षर गिरूया आपण अक्षर ओळखूया, अक्षर गिरूया आपण अक्षर ओळखूया. चित्र वाचन करून आपण माहिती सांगूया, चित्र वाचन करून आपण माहिती सांगूया. शाळेत जाऊया आपण शाळेत जाऊया, शाळेत जाऊया आपण शाळेत जाऊया. फुले ओळखूया आपण फळे ओळखूया, पक्षी ओळखूया आपण प्राणी ओळखूया. वाहने महिने ऋतू आणि भाज्या सांगूया, वाहने महिने ऋतू आणि भाज्या सांगूया. शाळेत जाऊया आपण शाळेत जाऊया, शाळेत जाऊया आपण शाळेत जाऊया.